नमस्ते, मी ॲडव्होकेट स्मिता नानासाहेब बुल, अमरावती. Sparsh दृकश्रा Drukshravya Diwali Ank दोन हजार पंचवीसकरिता निर्जीव वस्तूवरील काव्य सादर करीत आहे. माझ्या कवितेचं नाव आहे रस्ता. वाहतूक होण्या सुगम, वाहतूक होण्या सुगम रस्ते बांधिले डांबरी. निकृष्ट बांधकामांनी खड्डे पडले रस्त्यावरी. निकृष्ट बांधकामांनी खड्डे पडले रस्त्यावरी. रस्त्यावर खड्डे की खड्ड्यात रस्ता, रस्त्यावर खड्डे की खड्ड्यात रस्ता, पेच पडे सर्वांना पार करावा कसा रस्ता, पेच पडे सर्वांना पार कसा करावा रस्ता. गाडी चालकाचे वेगावर नसे नियंत्रण, गाडी चालकाचे वेगावर नसे नियंत्रण, रस्त्यावरील खड्डे देई अपघातास नियंत्रण, रस्त्यावरील खड्डे देई अपघातास निमंत्रण. रस्त्यावरील खड्ड्यांमुळे, रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे जीव जाती कित्येक, रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे जीव जाती कित्येक, होता मायबापाचा मृत्यू पोरके होती अनेक, होता मायबापाचा मृत्यू पोरके होती अनेक. स्वजनांच्या मृत्यूने, स्वजनांच्या मृत्यूने दुःखी होती आप्तेष्ट, स्वजनांच्या मृत्यूने दुःखी होती आप्तेष्ट, पोकळी भरून निघेना जीवनभर साही कष्ट, पोकळी भरून निघेना जीवनभर साही कष्ट. रस्त्यांची ही दुर्दशा, रस्त्यांची ही दुर्दशा डोळ्यांनी बघवेना, कित्येक निवेदने देऊनही सरकार लक्ष दे देईना, कित्येक निवेदने देऊनही सरकार लक्ष देईना, सरकार लक्ष देईना, सरकार लक्ष देईना. धन्यवाद.